आकर्षक रांगोळ्या, फुलांची भव्य सजावट आणि दिव्य विद्युत रोषणाईने सजलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील दत्त महाराजांच्या मंदिरांनी भाविकांचे लक्ष वेधून घेतले. कोल्हापूर जिल्ह्यात लाखो भाविक आज दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होत असून संपूर्ण जिल्ह्यात दत्त जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. कोल्हापूर महापालिका घरफाळा विभागामार्फत थकबाकी वसुली मोहिमेकरिता चारही विभागीय कार्यालयांतर्गत चार वसुली पथके नियुक्त करण्यात आली आहेत. दरम्यान नोटीस देऊनही ज्या थकबाकीदारांनी अद्यापही आपला कराचा भरणा केलेला नाही, अशा मिळकतधारकांच्या मिळकती सील करून बोजा नोंदवण्याची कारवाई सोमवार दिनांक सोळा डिसेंबरपासून करण्यात येणार आहे. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या तीसव्या पुण्यस्मरणार्थ झालेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या अत्यंत चुरशीच्या अटीतटीच्या झालेल्या लढतीत भारताचा महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याने विजय मिळवलाय. या मल्लयुद्धातील अव्वल क्रमांकाचा जनसुराज्य शक्तिश्री दोन हजार चोवीस केसरी किताब पटकावला. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे रविवारी पहिल्यांदाच नागपुरात दाखल होणार आहेत. नागपुरात त्यांच्या आगमनानिमित्त मुख्यमंत्री सचिवालयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची एक भव्य रांगोळी साकारण्यात आली असून त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे फोटोसुद्धा हुबेहूब रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आले आहेत. राज्यभरात दत्त जयंती साजरी केली जात आहे. कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर असलेल्या कोल्हापूरच्या नृसिंहवाडीत देखील दत्त जयंतीचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. दत्त जयंतीच्या निमित्ताने मंदिराला आकर्षक रोषणाई आणि फुलांनी सजावट करण्यात आली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असल्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गालगत शिरोली औद्योगिक वसाहतीत महाराष्ट्र गॅरेजमध्ये शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता एक मोठा स्फोट झाला. थोरात गॅस वितरण कंपनीच्या ट्रकने पेट घेतल्यानंतर गॅरेजमध्ये असलेल्या गॅस टाकीने पेट घेतल्याने हा स्फोट झाला. या स्फोटमुळे ट्रक व गॅरेजमधील साहित्य जळून नुकसान झाले आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानाची भरपाई म्हणून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे बारा कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. मागील अनेक दिवसांपासून नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकरी वर्गातून ही मागणी वारंवार होत होती. अखेर निधी मंजूर करण्यात आला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबईतील रस्त्यांच्या घोटाळ्याची चौकशी करा तसेच रस्त्यांच्या कामाच्या घोटाळ्याची चौकशी करा अशी मागणी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्याकडून करण्यात आली आहे. त्यांच्या या मागणीला आता काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. देशांतर्गत कांद्याच्या मोठ्या आवकतेमुळे कांद्याचे बाजारभाव कोसळलेत. लासलगाव बाजार समितीत गुरुवारच्या तुलनेत आज दोन दिवसात जास्तीत जास्त बाजारभावात पंधराशे रुपयांची तर सरासरी बाजारभावात एक हजार रुपयांची मोठी घसरण झाली आहे.